पहिलं 100 हा उपक्रम होता, त्याच्याऐवजी आता डायल 112 झालेला आहे. कुणालाही कुठल्याही प्रकारची समस्या असेल त्यांनी 112 नंबर आपल्या मोबाईलवर डायल करायचा आहे. हा टोल फ्री नंबर आहे आणि कुठल्याही प्रकारची पोलीस मदत असेल तर ती पोलीस मदत मिळाली जाईल तिथं, कारण का त्या कॉलवरून तो कॉल जो आहे तो दिल्लीला कनेक्ट केला जातो.
जमदाडे सर, इकडे बघा जमदाडे.
तुमचा एरिया कुठला आहे त्यानुसार तो डायल 112 वरून आपल्या इथे कंट्रोल रूमला येतो.
पाटील.
आपल्याकडे एक सेपरेट त्याचं कमांड सेंटर बसवलेलं आहे की जे एसी स्वरूपात आहे. त्या ठिकाणाहून आपण ज्या एरियातला कॉल आहे त्या ठिकाणी तो कनेक्ट केला जातो आणि त्या पोलीस स्टेशनला तो कॉल गेल्यानंतर ते MDT म्हणून एक मशीन असते, ती तुमच्या वाहनांवर म्हणजे पोलीस स्टेशनच्या वाहनावर बसवली जाते आणि त्या ठिकाणी चार्ली असेल किंवा पोलीस स्टेशनचं एखादं वाहन असेल तर ते डायरेक्ट जो स्पॉट आहे त्या स्पॉटवर जातं. त्यांचा काही प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह केला जातो आणि त्याच्यामध्ये ते फिडिंग केलं जातं. जे मशीन आहे त्याच्यामध्ये फिडिंग केलं जातं की प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात आलेला आहे, त्यांची काय कंप्लेंट असेल तर ते पोलीस स्टेशनला हे केलेली आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे असेल एखाद्या हॉस्पिटलची किंवा कुठली तर ती पुरवण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने ते कॉल क्लोज केला जातो. तो कॉल क्लोज केल्यानंतर तो जातो आपल्या कमांड सेंटरला, कमांड सेंटरवरनं तो मुंबईला जातो, तो कॉल क्लोज होतो. तर अशा पद्धतीचा 112चा हे प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये ज्यांनी कमी वेळामध्ये म्हणजे ज्या पोलीस स्टेशननी कमी वेळामध्ये तत्पर सेवा दिलेली आहे त्यांचा सत्कार, त्यांचा रिवॉर्ड हे SP साहेबांमार्फत केलं जातं आणि ती आपल्याकडे पद्धत खूप चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे.